चालेल पळूया आपण. आम्ही फेरा टाकलेला, गाडी जोरात पळालेली आणि प्रेक्षकांची आणि मैदानवाल्यांची इच्छा होती का बैल सावली मैदान पारंपरिक आपला वर्षानुवर्षे 51 वर्ष होता त्यांचा पारंपरिक आणि त्यांनी इन्व्हायटेशन केलं का सोन्याची शर्यत तुम्ही जमवा, आमच्या मैदानात जरा शोभा वाढेल, म्हणून आम्ही तो प्रयत्न करून शर्यत मैत्रीपूर्ण केली आणि त्यात सोन्या विजयी झाला.
लागतो बाबऱ्याची पकड, बाबऱ्याची कुठे पण रस्सी.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, काल आपला मानाचा मैदान झाला 26जानेवारी, सावली मैदान देसाई आणि आपला सोन्या आणि त्याच्यामध्ये सर्जा गाडी गुलालात होती. आणि जे सोन्याचे जितकं पण चाहते आहेत, काल तुम्हाला पण बघायला भेटलं. एक त्यांची इच्छा होती की 5-6 महिने आपला सोन्या बिंजोरमध्ये पलत नव्हता आणि तो काल स्वप्न त्यांचा पुरा झाला. काय सांगाल?
सर्वांची इच्छा होती बैल पळावा आणि इच्छा पूर्ण झाली सर्व फॅन्स लोकांची आणि अतिशय सुंदर मैत्रीपूर्ण आमची शर्यत होती. मिजाज बुबेरा आणि आपली एकदम मित्र आहेत आपला आणि पहिलेकरी साजेब पटेल हे पण आपले जुने पहिल्यापासून संबंध आहे. त्यांनी नवीन बैल घेतला तर ते बोलले दादा आपण पळायचा का? बरं चालेल पळूया आपण. आम्ही फेरा टाकलेला, गाडी जोरात पळालेली आणि प्रेक्षकांची आणि मैदानवाल्यांची इच्छा होती का बैल सावली मैदान पारंपरिक आपला वर्षानुवर्षे 51 वर्ष होता त्यांचा पारंपरिक आणि त्यांनी इन्व्हायटेशन केलं का सोन्याची शर्यत तुम्ही जमवा, आमच्या मैदानात जरा शोभा वाढेल, म्हणून आम्ही तो प्रयत्न करून शर्यत मैत्रीपूर्ण केली आणि त्यात सोन्या विजयी झाला.
शेठ, काल बिंजोरच्या 3 शर्यती झाल्या. सोन्या अजून एक झाली, बकासूर झाली. पण जो आपल्या सोन्याचा जो गुलाल झाला ना, त्या गुलालामध्ये जी प्रेक्षक होती ना, ती एक विचार करण्याची गोष्ट आहे. कधीच न बघणारी अशी प्रेक्षक काल बघायला भेटली.
हां, प्रेक्षक सर्व प्रेक्षकांचा जो बैल आहे त्याच्यामुळं सर्व मालक असल्यामुळं सर्वजण येतातच ना.
आणि तुम्ही नेहमी म्हणत असता हा माझा बैल नाही, हा प्रेक्षकांचा बैल आहे. काल कुठं ना कुठं तो बघायला आपल्याला चित्र सुद्धा दिसला.
प्रत्येक मालकाला आनंदच होतो ना जिंकल्यानंतर, ते पण मालकच आहेत त्याच्यामुळं त्यांना पण आनंदच झाला ना.
बरोबर, ते पण शेठ भरपूर दिवस म्हणजे इच्छा आज आपण बघितला, तुमच्या मुलाची बाईट घेतली मी समर्थाची. एक बोलतो 7 महिन्याची आम्ही एक मेहनत घेतली होती. आज आपला सोन्या प्रत्येकाला वाटत होता पलावा, पण त्याच्यामागे त्याचा पायाचा पण त्रास होता आणि त्या पायाच्या त्रासानं तो आपण थांबवला होता त्याचा पल. आणि त्या 7 महिन्याची मेहनत काल आपल्याला फल भेटला. काय बोलाल?
ही सर्व मेहनत आहे पोरांची आहे आमच्या. जेवढी पोरं असतात आमच्या ग्रुपमध्ये खूपच जण, नावं घेऊ शकत नाही एवढी पोरं असतात. आणि ते सकाळी बैल चालाविलाला नेतात, खूप म्हणजे खूप अति मेहनत बैलावर करतात. पवनीपासनं बोला, चालवण्यापासनं, रेसलपासनं, तर दूध पाजण्यापासनं, खाण्यापासून सर्व टोटली कामं करतात पोरं आणि त्यांच्या मेहनतीला फल भेटला.
मेहनतीचं फल भेटला, बरोबर बोललं शेठ. खरोखर एक आनंदाचा क्षण कधीच न विसरणारा. मला तर नाही वाटतं हा क्षण कोणी विसरेल. जेव्हा पण आता 26 जानेवारीचं मैदान येईल, एक वर्षभर सर्वांना वाट बघायला लागेल, तर यो क्षण कधीच न विसरणार. काय सांगाल याविषयी?
ह्यो क्षण एवढा म्हणजे प्रेक्षकांचा ते म्हणजे प्रेक्षक एवढे अतिउत्साही होते का जेव्हा बैल नेला तेव्हा सर्वजण आणि तिथे जिंकल्यानंतर सोन्या सोन्या करत होते सर्वजण आणि त्याच्यात खूप आनंद वाटला.
शेठ कसं बघता सोन्याला आता पुढं? कारण एक मी एक प्रश्न घेईन, म्हणजे जे सोन्याचे फॅन्स आहेत ना, रिअल फॅन्स, त्यांच्याकडूनच हा प्रश्न कमेंट नेहमी येत असतात की दादानी सोन्याला थांबवायला पाहिजे, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
बैल आपण डॉक्टरला विचारला, डॉक्टर काय बोलले, बैल जर जास्ती बसवून ठेवला तर त्याच्या पायाला अजून त्रास होईल, बैलाला थोडी थोडी व्यायाम देत राहावा, म्हणून आपण बैल चालू ठेवलेला आहे. आणि फॅन्स लोक आहेत ना ते नाही बोलत कमेंटमध्ये का बैल बंद करा. काही जणांनी बैल बसवलेला तर शर्ती क्षेत्र सोडून दिला किंवा यूट्यूबवर बघायचा सोडून दिला, असे पण मला कॉल आले, मेसेज आले. तर बरं सर्वांची आपण इच्छा पूर्ण करू. आणि डॉक्टरांनी पण सल्ला दिला बैल पलवत राहा, पण कमी पलवा बैल, महिन्यात 2 महिन्यात बैल 15-20 दिवसात, कमीत कमी 20 ते 25 दिवसात बैलाची कंडिशन बघून पलवा.
म्हणजे आपल्याला सोन्या हा नेहमी पलताना दिसेल शेठ, भले महिन्यात किंवा 2 महिन्यात, कारण त्याचे जे चाहते आहेत ते नेहमी वाट बघत असतातच त्याची,
नेहमी म्हणजे महिन्यात 15 दिवसात महिने हा असा पलताना दिसत. हा हा मग त्यांना आपण खुश करण्यासाठी पलवायला.
नेहमी पलताना दिसेलच.
हां
म्हणजे भले आपला फेरा तर होतच राहील.
हो. तर
शेठ त्या दिवशी 2 फेरे झालं उसाटण्या पाठीमध्ये, काय स्पीड गाडीला लागलेला, खूप सारा स्पीड गाडीला लागला, आणि 2 फेऱ्यांचा विचार कसा केला तुम्ही मग?
विचार केला म्हणजे बैल आम्हाला वाटला फुल स्पीडनं आपला बैल त्याच रनिंगमध्ये पळायला लागला, त्याच्यामुळं आम्ही नियोजन केला 26 जानेवारीचा आणि मग तिथे आम्ही गाडी पळवली.
शेठ सर्जाविषयी सांगा ना, कोपरचा सर्जा पैऱ्यामध्ये कसा आपण निवडला, कारण तो फेरा झाला होता त्याच्यानुसारच निवडला की त्याच्या आधी आणि तुमचं नियोजन झाला होता?
नाही, ती आमची घरच्यासारखी माणसं आहेत, एकदम लई वर्षापासून 25-30 वर्षापासून संबंध आहेत आमचे. आणि त्यांनी बैल मोठ्या 16-17 लाख रुपयाला काहीतरी खरेदी केला आणि त्यांची इच्छा होती सोन्याबरोबर फेरा टाकावं म्हणून फेरा टाकला, गाडी चांगली पळाली तर बरं तीच गाडी ठेवायची, कशाला गाडी फोडायची असं.
शेठ, काल त्यांच्याशी मी माझी बाईट झालेली आहे. सोन्या बोलतो आमच्या सर्जाचा गुरु आहे, असं त्यांच्या तोंडातून आला शब्द, काय सांगाल?
गुरु तो अनेक बैलांचा आहे, सर्जा सोन्या सर्जाचा नसून अनेक बैलांचा आहे. आणि ते बोलले ना, त्यांचा मी मनापासून पटेल कंपनीचा आभार मानतो.
खरोखर शेठ, एक आठवण ठेवणारा क्षण म्हणजे आपण कधीच न विसरणारा 26 जानेवारीचा मानाचा मैदान झाला. तिथं त्या मैदानामध्ये फक्त एकच नाव गुंजला, जयेश शेठ पाटील सोनारपाडा. आणि तुम्ही तो जल्लोष दाखवला. कुठं कुठं तुम्ही प्रेक्षकांना पण सावध करीत होते की थांबा, जास्त जल्लोष नको, काय सांगाल त्याविषयी?
कारण कसं आहे, आमची मैत्रीपूर्ण लढत होती आणि बैल जे प्रेमी आहेत ते अतिउत्साही होऊन जल्लोष करत होतं. त्यांना सांगितलं आपली मैत्रीपूर्ण सर्वांची मैत्रीपूर्ण शर्यत होणार, म्हणून जास्ती जल्लोष करू नका, कोणी खांद्यावर उचलत कोणी काय करत, म्हणून त्यांना सांगितलं जरा याच्यात घ्या. कारण ते पण मिजाज बुबेरा पण एकदम अतिसुंदर खेळे आहेत आणि दुसऱ्या माणसाला रागदोष येईल असा करू नये प्रेक्षकांनी आणि सोन्या चात्यांनी, ही माझी कलकलीची विनंती आहे.
बरोबर शेठ, खूप चांगलं सांगितलं. कारण कुठं ना कुठं या ज्या मुलंच वादविवाद पण होतो आणि तुमच्या माध्यमातून हा संदेश आला खूप चांगला. शेठ, अजून एक विचारेन, बुबेरा शेठशी तुमची चर्चा झाली का ही शर्यत झाल्यानंतर?
बुबेरा शेटला मी फोन आज सकाळी करणार होतो, काल थोडासा मी बाहेर गेल्यामुळं रेसमधून येऊन तो लगेच बाहेर गेल्यामुळं मी फोन करू शकलो नाही आणि सकाळी करणार होतो, ते सर्व बाईटवाले तुमचे यायला लागले सकाळपासून, मग त्यांना बाईट देता येता जाता तुमची लास्ट बाईट देऊन मला अजून मॅचीनं जायचं 4-5 ठिकाणी, आणि मग त्यांना जाता जाता मी गाडीत त्यांना कॉल करून त्यांच्याशी संपर्क साधणार.
त्यांच्याशी संपर्क साधाल तुम्ही? शेठ
आणि काल मला दिसले त्यांना गाडीवर उभा राहून आम्ही फोटो काढणार होते, ते मला भेटले नाही.
खूप चांगले माणूस आहेत ते पण, कारण आम्ही बघतो.
हां, चांगले माणसं आहेत सर्व.
शेठ, आपल्या बिंजोरमध्ये काल पण मी बऱ्याच गाड्या मालाशी चर्चा केली, कुठं ना कुठं आपल्या या बिंजोर क्षेत्राला एक मैत्रीचं रूप येत चाललंय, काय सांगाल?
मैत्री पूर्ण शर्ती करायला पाहिजे, भांडणं करून काय आहे, बैल बैलांचं काम करणार आहे, मग आपण थोडा पळणार आहे का, मालक बैल पळणार आहे, ते काय महादेवाच्या नंदी आहेत, कोण दोघात नाही कोणतरी हरणारच आहे. त्याच्यामुळं कोणी वाईट शब्द काढू नये किंवा त्याच्यामुळं प्रकार वाढतात भांडणाचे, वाईट शब्द निघाल्यामुळं.
बरोबर आहे,
आणि बाईट म्हणजे तुम्ही यूट्यूबर आहेत, जे पण बाईट घेतात त्यांनी म्हणजे असा कुठे कलंक लागेल, तुमच्या मुलं भांडणं होतील अशी कोणाची बाईट घेऊ नका. घेतली जरी घेतली असेल ती तुम्ही टाकत जाऊ नका, ती कट करत जावा.
बरोबर आहे शेठ,
आणि तुम्ही जर हे केला ना मग भांडणं होणारच नाही. ही मेन यूट्यूबरवाल्यांची मुलं भांडणं चालू होतात.
बरोबर आहे, बरोबर आहे शेठ. शेठ, आज तुमच्या माध्यमातून एक चांगली आम्हाला यूट्यूबर लोकांसाठी पण संदेश आला. कुठं ना कुठं मागच्या काही दिवसामध्ये एक विषय यूट्यूबर लोकांचा पण आणि कम्युनिटीने पण आपल्या जी कमिटी आहे मुंबई ठाणा रायगड याही पण सूचित केलेलं होता यूट्यूबर लोकांना की प्रश्न विचारा, तुम्ही व्यवस्थित प्रश्न विचारल्यावर समोरून गाडा मालकाचा उत्तर व्यवस्थित येईल.
उत्तर व्यवस्थित येणार 100% आहे. तुम्ही एकदम प्रश्न असे मालकाला विचारता का ते भांडणं लागायचे हे होतात. माणूस जिंकलेल्या याच्यात उत्साही होऊन तो बोलून जातो.
त्यावेळेला कसं आपलं रक्त गरम पण असतं शेठ.
हां, तो बोलून जातो, तर त्याच्यामुळं भांडणं किती होतात. आता नीट जर व्यवस्थित तुम्ही जर प्रश्न केले तर व्यवस्थित गाडा मालक प्रत्येक तुम्हाला चांगली बाईट देतील.
शेठ, आपलं देसाईचा आयोजक रतन म्हात्रे यांच्याशी संपर्क झाला का काल?
सर्वांशी रवी शेटशी पण झाला, सर्वांशी संपर्क झाला आपला आणि ते काय मित्रच आहेत आपले.
कालचा जो 26 जानेवारीचा फाटीचा नियोजन होता, कुठं ना कुठं या वर्षाचा मला तर वाटतं एक नंबरचं नियोजन कालचा बघायला भेटला.
नाही, 2-3 मैदानांना चांगला झाला नियोजन. बोनवलीवाल्यांनी पण चांगला मैदान केला, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून उसाटणवाल्यांनी पण चांगला केला आणि सर्व मैदानवाले चांगले मैदान करायला लागले एकामेकाचा बघून.
शेठ, बोनवलीचा तुम्ही आता विषय घेतला म्हणून मी सांगतो, त्या मैदानाची त्यांच्या आयोजकांची मी बाईट घेतलेली, त्याही सांगितले जे पण गाडा गाडा सुटल आणि फाटीमध्ये जे पण लोक येतील त्यांना आम्ही मारू. कुठं ना कुठं त्याच्या भीतीनं आता लोक कमी यायला लागले फाटीमध्ये.
तसं नाही, कारण काय होतं आहे का माहिती, प्रेक्षकांना काही पडलेलं नाही. बैल मालक काय खायला घालतो आणि किती कष्ट करतो आणि त्याला हारल्यानंतर परत प्रेक्षकांमुळं हारल्यामुळं परत त्याला बैल आणायला लागतो, दुसरा बैलाला बैल जोड लावायला, आणि त्याच्यात पण नाही मिळेल का त्याच्या हार होत जातो ना त्याच्याने. त्याच्यामुळं प्रेक्षकांनी पण समजून घ्यायला पाहिजे, दुसऱ्याची नुकसानी करून काय उपयोग आहे का, नंदीवर अत्याचार करून कोणाचे.
तेच ना, बरोबर आहे शेठ. शेठ, बोनिवलीचा विषय घेतला, त्याच्यानंतर तुम्ही उसटण्याचा कुठं ना कुठं आपल्याला आता सुतावर आहे ना पब्लिक दिसत नाही आणि फाटीमध्ये पण पब्लिक दिसत नाही, तर आपल्या मुंबईचा हा बिंजोरचा खेळ याचा आता उल्लेख घाटावर पण होत चाललाय की घाटावरचे लोक म्हणतात की मुंबईच्या बिंजोरमध्ये पण एक चांगले नियम दिसतात. आपल्या कमिटीविषयी काय सांगाल?
आपली कमिटीसारखी म्हणजे असं महाराष्ट्रात कमिटी नाही, आपली इथं लगेच ॲक्शन घेऊन लगेच कारवाई केली जाते. शेपूट चावला असेल किंवा कोणी काठी मारली असेल किंवा कोणी चाबूक मारला असेल, दिसला तरी कमिटी लगेच कारवाई करतो. ड्रायव्हरांवर असू द्या, मालकांवर असू द्या, सर्वांना अशीच कमिटीनी सतत सतर्क राहावा.
बरोबर आहे शेठ. शेठ, आपला आता 31 तारखेला सर्वात मोठा आपला उसाटणे फाटी इथं सत्यनारायणाची महापूजा आपल्या मुंबई ठाणा रायगड पालघर या कमिटीनुसार केली जाते. आपला सोन्या तिथं असणार का?
सोन्या पळायला नसणार आहे तिथे,
पण एक आकर्षक म्हणून.
आकर्षक म्हणून बोलवला तर असणार आहे, नाहीतर बैल घरीच.
बरोबर बरोबर. शेठ, आता थोडा बावऱ्याविषयी विचारेन. कालचा बावऱ्याचा सांगा ना काय झालं
काल बावऱ्याची ती भाऊजींनी आमच्या मैत्रीपूर्ण शरद जमवलेली शिलवाल्यांबरोबर आणि ती पण प्रेक्षणीय शरद होती मैत्रीपूर्ण. ती बावऱ्या विन झाला त्याच्यात.
आणि बावरीच्या पायऱ्यामध्ये काल?
तो लक्ष्मण ड्रायव्हर गलनीम शिर्डीजवळ, त्यांचे आमचे 10 वर्षापासून एकदम घट्ट संबंध आहेत. आणि त्यांना एक मी फोन केला, मला बावऱ्याला बैल लागेल, तर तो बोलतो एक काय दोन्ही घेऊन येतो बैल. मग दोघांना दोन बैल आणलेली, त्याची रेस जमली नाही, मग जोकरला फेरा टाकला, याची रेस झाली.
शेठ, खिरकाली पाठीमध्ये पण आपल्या जोकरचा पहिला गुलाल झाला त्यादिवशी व त्या दिवशी पण तुमचा जल्लोष नाही दिसला. खरोखर मला एक कुठं ना कुठं आता भरपूर काही चेंजेस तुमच्यामध्ये पण दिसतात. सर्व गारा मालकाही असं करावं का?
सर्व मालकांनी केला तर एकदम मैत्रीपूर्ण शर्ती खेळ राहील आणि कुठेही गालबोट लागणार नाही खेळाला.
आपला खेळ राहील. बरोबर आहे. शेठ, जाता आता शेवटचा प्रश्न घेईन, आता तुम्हाला पण जायचा, जास्त वेळ नाही घेणार. जे चुकीचे कमेंट करतात लोक त्यांच्यासाठी काय सांगा?
कमेंट करणाऱ्यांना काही पडलेला नाही, त्यांना फक्त कोणाला तरी वाईट कमेंट टाकायच्या एवढाच काम असतं. वाईट कमेंट टाकून दुसऱ्याचा मन दुखून काही उपयोग होणार आहे का? त्याच्यापेक्षा चांगली कमेंट टाका. तुम्हाला पटत नसेल तर कमेंट टाकू नका, बघू नका, ती वाईट बोला किंवा कुठला विषय असेल ते बघू नका एकतर.
बरोबर आहे. शेठ, धन्यवाद, तुम्ही जी पण काय मला थोडीशी Bite दिली त्याच्याबद्दल.
Thank you.
बावऱ्याची. गाईस, मी पाहू शकतो बैला त्यांना धरलेला आहे.
काय बोलशील सोन्याला आज पहिल्यांदा बघितला?
मस्त वाटतंय मला सोन्याला पहिल्यांदा बघितलंय तर.
तू काय बोलशील सोन्याला आज पहिल्यांदा? हा.
गाईस, मी पहिली बार सोन्याच्या घरी आलेले आहे. मी सोन्याची रशी धरलेली आहे.
ना फोटो पण काढला.
फोटो बी काढून घेतला.
मस्त वाटतं का? चालेल. तू काय सांगशील मी?
सोन्याचं एकच नंबर आहे.
काल गुलाल पण झालाय 26 जानेवारीच्या मैदानामध्ये.
हो, भारी सोन्या.
भारी ना? चला जाऊ.